Hello everyone, welcome back to another new mini vlog. आमचा मूड जर चांगला असेल तर आम्ही व्यवस्थित नमस्कार करतो आणि मूड एकदम फनी असेल तर फक्त हसणार आणि इकडे तिकडे मस्ती करणार. चला तर आज आहे भोगीचा सण, सो तुम्हा सर्वांना भोगी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर इकडे माझी देवपूजा पण छानपैकी झाली आहे, कारण आज भाजीचं कॉन्टॅक्ट आहे मम्मीकडे, त्यामुळे मला देवपूजा करायला निवांत वेळ मिळाला. खण तेवढे पुजायचे राहिलेत, ते आता थोड्याच वेळात पूजणार आहे. आणि इकडे आता मम्मीचं चालू आहे आमच्या भाजी करायचं. आणि गेल्या 2-3 दिवसापासून भोगीच्या भाजीची ती तयारी करते, म्हणजे भाज्या आणण्यापासून त्या निवडण्यापर्यंत सगळ्या गोष्टींची तयारी ती गेली 2 दिवस झाले करते. म्हणजे एकदम कसं तिलाही त्रास होतो, त्यामुळे ती हळूहळू सगळं करते. आणि इकडे आता इन्स्टंट चिरायच्या ज्या भाज्या आहेत त्या तेवढ्या on the spot, on the point म्हणते, ऑन the spot तिचं चिरायचं चालू आहे. फॉर एक्झाम्पल टोमॅटो, वांगी, बटाटा आणि कांद्याची पात जी आहे ती आपल्या टेरेसवरची आहे. सो इकडे सगळ्या भाज्या तिने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि मस्त सजवलेल्या आहेत, एकदम कलरफुल असं दिसायला लागले. आणि मम्मीच्या भाजीची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला भेटून जाईल. चला तर इकडे ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक तयार आहे. म्हणजे सकाळी अनन्याने भाकरी केल्या होत्या, मम्मीने आता भात, आमटी, भाजी सगळं करून ठेवलं आहे. आणि त्यानंतर आता ही मम्मीने ते नैवेद्य पण दाखवलेला आहे भाजी भाकरीचा. सो असा आहे देवाऱ्याचा फायनल लुक. आणि आता इकडे काय चालू आहे तुम्हाला सांगते. बाहेर अतुलचं चालू होतं गाडी म्हणजे कार वॉश करायचं आणि त्यांनी इतकं छान वॉश केलं, म्हणजे तुम्हाला सांगतो ॲज युजल नेहमीच करतो तो, पण असं वाटायला लागलं जसं जणू काही शोरूममधून आत्ताच आणले काय. आणि गाडी बाहेर आहे म्हटल्यावर विहानला तर राऊंड मारायचा एक मोकाच मिळतो आहे की नाही. तर राऊंड मारून तो आला, त्यात एक पार्सल आलं होतं. आणि आता झाली संध्याकाळ. संध्याकाळचं इथे विहानचं काय चालू आहे बघा. म्हणजे संध्याकाळी उठल्या उठल्या त्याला काही ना काही ॲक्टिव्हिटी पाहिजे. इथं आईचा कोंब करतोय. मी म्हटलं कोंब करतोय का हेअरस्टाईल, तर म्हणते हेअरकट नाही हेअरस्टाईल पण करतोय मी. सो म्हटलं करा. त्यानंतर इकडे सिया तर आरामात झोपलेली आहे, कारण स्कूलमधून दमून आली होती आणि म्हटलं आता उद्या तर सुट्टीच आहे, तिला आता निवांत झोपू द्या. मग त्यानंतर 6 वाजता ती उठली, म्हटलं तिला खायला देऊया. तर इथे त्यांनी बनाना आणि मक्याचे पापड जे तळले होते मी ते दिले होते त्यांना खायला. त्यानंतर आता झाली रात्र. इथे मम्मी आणि आजी जेवायला बसले. अतुलला अजून भूक नव्हती, पप्पा बाहेर गेले होते, त्यामुळे हे दोघं आधी बसून घेतले जेवायला. आणि ह्यांचं झाल्यानंतर म्हटलं आता vlog एंड करते आणि मग सगळ्यांना जेवायला वाटते, म्हणजे विहान, सिया आणि मला स्वतःला. चला तर आजच्या vlogमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट vlogमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.